सध्या राज्यातील शेतकऱ्याला अस्मानी सुलतानी संकटाचा सामना करावा लागत आहे. संकटात सापडलेल्या बळीराजाला सरसकट कर्जमाफी द्यावी अशी मागणी वारंवार करण्यात आली होती, पण महायुती सरकारने कर्जमाफी केली नाही. मात्र विधानसभा निवडणुकीनंतर राज्यात महाविकास आघाडीचं सरकार सत्तेवर येताच शेतकऱ्यांना पुन्हा एकदा कर्जमाफी देण्यात येईल असं काँग्रेस प्रदेश अध्यक्ष Nana Patole यांनी मोठी घोषणा केली आहे. यावर्षी काही भागात कोरडा दुष्काळ तर काही भागात ओला दुष्काळ अशा परिस्थितीचा सामना शेतकऱ्याला करावा लागत आहे. आताही काही भागात अतिवृष्टी झाली आहे तर काही भागात अजून पावसाची प्रतीक्षा आहे. काही भागात दुबार पेरणीचं संकट आहे. बोगस खते बी बियाण्याचा सुळसुळाट सध्या सुटला आहे, पण सरकार फक्त कारवाई करण्याच्या पोकळ घोषणा करत आहे. पीक विम्याचा फायदाही शेतकऱ्याला मिळत नाही, तर पीक विमा कंपन्याचा मोठा फायदा होताना सध्या दिसत आहे. मोठ्या उद्योगपतीचं कर्ज भाजप सरकार माफ केलं आहे, पण शेतकऱ्यांना देण्यासाठी भाजप सरकारकडे पैसे नाही असा टोलाही त्यांनी यावेळी लगावला आहे. मित्रांनो, नेमकं तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा. आपला व्हिडिओ आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करून आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.